नमस्कार, माझे नाव ज्ञानेश्वर प्रकाश पगार, राहणार दहेगाव पाटोदा, तालुका येवला, जिल्हा नाशिक. माझ्या नावे 2 हेक्टर क्षेत्र आहे. त्यापैकी 1 हेक्टर क्षेत्र मी डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत सेंद्रियसाठी दिलेलं आहे. सुरुवातीला 2-3 वर्षापूर्वी मी माझ्या जमिनीमध्ये रासायनिक खत वापरू वापरू माझं उत्पन्न वाढवण्यासाठी रासायनिक खते जास्त वापर केला, त्यामुळं उत्पन्न घटलं पण खर्च वाढायला लागला. मग मला सेंद्रिय शेती वळण्यासाठी आम्ही आमचावाला गट तयार केलेला आहे, जय भद्रा मारुती कृषी विज्ञान मंडळ दहेगाव पाटोदा. मग आम्हाला कृषी विभाग आणि आत्मा अंतर्गत डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशनची माहिती त्यांनी माहिती दिली आणि आम्हाला आमचा गट त्या योजनेमध्ये सहभाग घेतला. आम्ही आमचा पूर्वीचाच गट होता, आम्ही त्या योजनेत सहभाग घेतला आणि सहभाग घेतल्यानंतर तेव्हा त्यांनी आम्हाला KVK Malegaon, त्याच्यानंतर नाशिक इथं आम्हाला प्रशिक्षणासाठी पाठवलं. सेंद्रिय निविष्ठा कशा तयार करायची ती माहिती घेण्यासाठी पाठवलं. मग त्याच्यानंतर आम्हाला गाव स्तरावर पण त्यांनी आम्हाला प्रशिक्षण दिलं आणि आम्ही तिथं गेल्यानंतर मग आम्ही मालेगावला गेल्यानंतर तिथल्या आम्ही परसबाग बघितली, आम्ही तिचा पण इथं अवलंब केला. त्यानंतर नाशिक KVKला आम्हाला सेंद्रिय निविष्ठा कशा तयार करायच्या, कल्चर, गांडूळ खत याची माहिती दिली. मग आम्ही त्याचा वापर आमच्या गटानं इथं केला आणि आम्ही सेंद्रिय शेतीला आमच्या स्वतःच्या शेतात सुरुवात केली. KVK नाशिकमध्ये आम्हाला त्यांनी प्रशिक्षण दिलं की निविष्ठा कशा तयार करायच्या. मग आम्ही त्यांच्याकडून मदर कल्चर आणलं, 250 रुपये लिटरनं मदर कल्चर भेटतो. त्याच्यानंतर आम्ही एक ट्रायको आणलं आहे, हे मर रोगासाठी आम्ही याचा वापर केला. तर या आम्हाला इतका भारी रिझल्ट आला की बाकीचा आम्हाला खर्च करावा लागला. त्यानंतर सुडोमोनस, त्याच्यानंतर पॅशिलोमायसिन हे सूत्रकृमीसाठी आम्ही डाळिंबासाठी आणि टोमॅटोसाठी सूत्रकृमीसाठी याचे पॅशिल वापरलं. त्याच्यानंतर जमिनीमध्ये आम्ही आपटे करण्यासाठी PSB याचे सर्व आम्ही हे घरी तयार करून 1 लिटरपासून आम्ही 20 लिटर तयार केलं. आम्हाला 250 रुपयामध्ये 20 लिटर तयार झालं. म्हणजे आम्हाला दुकानातून हे घ्यायला 350 रुपये लिटर पडतं, तर आमचं 3000 रुपये वाचले घरी तयार केल्यानंतर. आणि याचा रिझल्ट पण आम्हाला इतका छान आला की आमच्या पिकाची क्वालिटी सुधारली. आणि हे मी घरी वापरून राहिलेलं याचीवाली मी 100 रुपये लिटरनं विक्री केली, तर याच्यामध्ये मला आर्थिक फायदा पण झाला. त्याच्यानंतर मग आम्ही दशपर्णी तयार केलं, EM, DF हे सर्व आम्ही प्रशिक्षण घेतल्यानंतर घरी तयार केला आणि याचा अवलंब आम्ही शेतात केला. शेतात केल्यानंतर आमच्या पिकाची क्वालिटी सुधारली आणि आमचा सगळ्यात महत्त्वाचा आमचा खर्च वाचला आणि आमच्या जमिनीची पोत पण सुधारली. नाशिक येथे जिल्हा कृषी महोत्सवामध्ये आम्ही भेट दिली त्या महोत्सवाला, तर तिथं आम्हाला या जीवामृत युनिटचा तिथं स्टॉल होता. मग आम्ही त्या स्टॉलला भेट दिल्यानंतर त्यांनी आम्हाला जीवामृत कसं त्याचा फायदा सांगितला. मग आम्ही जीवामृतचं युनिट घेतलं आणि स्वतः शेतात बसवलं. तर याच्यापासून आम्ही 200 लिटर जीवामृत तयार करतो आणि त्याचा पण वापर आम्ही आमच्या शेतामध्ये करतो. त्या ड्रीपवाटे आणि फवारणीवाटे पण करतो. याच्यामुळं पण आमचा रासायनिकचा खर्च वाढला आणि आमच्या जमिनीत गांडुळांची संख्या वाढली, जमीन भुसभुशीत झाली हे वापरल्यामुळं.
कृषी विभाग आत्मा अंतर्गत ग्रामस्तरावर आम्हाला जे प्रशिक्षण दिलं गेलं त्याच्यामध्ये आम्हाला गांडूळ खताची माहिती सांगितली आणि गांडूळ खताचा फायदा पण सांगितला. मग आम्ही दोन गांडूळ खताचे बेड लावलेले आहे. तर हे गांडूळ खत आम्ही याचा पण वापर आमच्या शेतामध्ये करतो आणि याच्यानंतर व्हर्मीवॉश पण काढतो. आम्ही स्प्रेसाठी व्हर्मीवॉशचा वापर करतो आणि खालून ड्रिपवाटे पण वापर करतो. याच्यामुळे आम्हाला कुठल्याही मायक्रोन्यूटन घ्यायची गरज येत नाही, त्याच्यामुळे आमचा ते पण खर्च वाचला. आता माझेवाली मी 1 हेक्टर क्षेत्र सेंद्रिय शेतीखाली आणलेलं आहे, पण भविष्यामध्ये मी माझी पूर्ण शेती सेंद्रिय करणार आणि इतर पण गावातील जे लोक आहे किंवा आपले मित्रमंडळी आहे, त्यांना पण सेंद्रिय शेती करण्यासाठी मार्गदर्शन करेल किंवा प्रवृत्त करेल किंवा सांगाल त्यांना मी की तुम्ही पण सेंद्रिय शेती करा आणि विषमुक्त अन्न खा. आणि इतर लोकांना पण माझं हे सांगणं राहील का प्रत्येकानं आपल्या जैविक शेतीकडे वळा आणि विषमुक्त अन्न आपल्या घरच्यांना किंवा इतरांना पण घाला आणि आपली शेती पण वाचवा आणि आपलं आरोग्य पण जपा. मला या सर्व बाबी राबवताना कृषी विभाग आणि आत्मा प्रकल्प संस्था आत्मा या सर्व कर्मचाऱ्यांचे मार्गदर्शन मिळाले, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. कृषी विज्ञान केंद्रामध्ये प्रशिक्षण आम्ही परसबाग पण केली, तर इथं आम्ही 18 प्रकारचा भाजीपाला केलेला आहे. इथं कुठलाही आम्ही केमिकल म्हणजे वापरतच नाही. घरी खाण्यासाठी 18 प्रकारचा भाजीपाला आहे आणि विषमुक्त अन्न सगळ्यांना खावा म्हणून प्रत्येकानं याच्यावाली उभारणी घरच्या पुरती कोणी केली पाहिजे. त्या अंतर्गत आम्ही गवार, मिरची, कोबू, फ्लावर, त्याच्यानंतर टमाटे, भेंडी असं विविध प्रकारचा भाजीपाला याच्यामध्ये आम्ही लागवड करतो. याच्यामुळं आमच्यावाले हप्त्याचे 1000 रुपये वाचतात. तो किराणा आणावा लागतो बाजार आठवडे बाजारातून, पण आमचा आम्हाला 18 प्रकारचा भाजीपाला घरच्या घरी खायला भेटतो.
ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती,
आमची माणसं, आमची माती, आमची माणसं, आमची माती, आमची माणसं.